जिथं रामाची पूजा आहे तिथे तिथं हनुमान आहेच असे आहे. सुरुवात केली का?
हो.
जिथं जिथं रामाची हे चालू आहे कीर्तन भजन, तिथं तिथं हनुमान बसलेलाच असतो. आकाशात चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत रामकथा ही चालणारच. रामकथा असेल तर हनुमान असणारच. हे आपण मागच्या गोष्टीमध्ये पाहिलेलेच आहे. आता एकदा काय झालं, पंडितजी मंदिरात रामकथा सांगत होते. त्यांच्या शेजारी हनुपासाठी हनुमंतासाठी पाट मांडला होता. श्रोत्यापैकी एकाच्या मनात आलं, खरंच का हनुमान येतोय हे ऐकायसाठी? काय पंडितजी का खोटं सांगतायत? आज सुद्धा हनुमान येऊन बसत असतील या पाटावर. मनात मोठा गोंधळ झाला. कथा संपली. या श्रोत्याने कथावाचकाला विचारलं, पंडितजी तुम्ही रोज कथा सांगता आणि त्याच्यासाठी पाट मांडून ठेवता, आसन मांडता, खरंच येतो का हो मारुती हनुमान, खरंच येतो का हे ऐकायला? आता पंडितजी काय म्हणतात, हे पहा, प्रत्येकाचा श्रद्धेचा प्रश्न आहे. माझी श्रद्धा, माझा विश्वास आहे की रामकथेचं ऐकायला हनुमानजी येतात म्हणून, याच्यावर मी काही सांगू शकत नाही. पण मग हे काय म्हणतो श्रोता, निष्कारण पुराव्याशिवाय काही लोकांना फसवण्यात अर्थ नाही. उद्या तुम्ही आम्हाला खरोखरच सांगा, खरोखरच दाखवा म्हणे अस्तित्व, खरोखर हनुमंत येतोय म्हणून. नाही तर तुम्ही हे पंडितजीचं जे तुमचं हे आहे ते सोडून द्यायचं, कीर्तन करायचं नाही तुम्ही. आणि जर आले, मी जर हरलो तर मी तुमचा दास होईल म्हणे. झालं, पैस ठरली त्यांची. घरी आल्यावर वक्ता विचार करू लागला, देव कधी दाखवता येईल का? आता ते पंडितजी घरी गेले आणि घरी गेल्यावर त्यांना मनात वाटायला लागलं की देव खरंच दाखवता येईल का कधी, कसा दाखवायचा देव? पण तरी परमेश्वरवर भरवसा ठेवायचा आणि चालायचं म्हणे आपण. आता दुसरा दिवस उजाडला, उजाडला तर श्रोते खूप गच्च भरले हे पाहण्यासाठी, खरंच हनुमान येतो का काय. श्रोत्यांनी भरून गेलं. एक एक दुसरा दिवस उजाडला, आज तर मंदिर श्रोत्यांनी गच्च भरलं. वक्त्याला एका दिव्यातून बाहेर पडायचं होतं, पंडितजींना एका याच्यातून बाहेर पडायचं होतं. कथेला आरंभ झाला, हनुमंताला आव्हान केलं. दुसरा दिवस उजाडला, आज तर मंदिर श्रोत्याने भरून गेलं. वक्त्याला एक दिव्यातून बाहेर पडायचं, कथेला आरंभ झाला, हनुमंताला आव्हान. रामकथा आता हे हे सांगायला राम रामाला बोलवायचं. रामकथा प्रिय अंजनी तनया, आता भाऊ सत्वर यावे, करा कला अलंकृत आसन सुबने दिसले आपण. राम रामाला सांगितलं, रामा तू लवकर ये आता इथं आपल्याला.
चरित मानस कथितो सावधान प्रभू ऐकावे, रघुवर चरणी निर्मल भक्ती दान आम्हा अर्पावे. मी रामचरित्र चांगलं सावधानप्रमाणे सांगतो, सगळ्यांनी ऐका आणि रघुराजाच्या चरणावर डोकं ठेवा. कालचा श्रोता पुढे आला आणि आज हनुमंतासाठी आसन त्यांनी स्वतःचं घरचंच आणलं. त्याला काय वाटलं, पंडितजी काहीतरी त्या आसनाच्या खाली घालतील आणि जड करतील, असं काहीतरी होईल म्हणून ते स्वतःचाच घेऊन आला घरचं आसन. आसनामध्ये काहीतरी ठेवलं असेल असं त्याला संशय आला. ते आव्हान होताच पुढे झाला आणि आसनापासून एक फुटावर अंतरावर त्याला असं वाटलं इथं अग्निरेखा आहे. तो पुष्कळ पाहायला गेला, पण त्याला काहीतरी भीती वाटायला लागली, इथं काहीतरी अग्निरेखा काहीतरी प्रकार आहे. तेव्हा त्याची भीती वाटायला लागली त्याला, पण त्यांनी ती ओलांडली आणि आसनाला धरायला गेला. तरी तेच केलं आणि आसनाला हात लावला, इथं काही नाही आहे म्हणून, इथं पंडित मारुती नाही आहे हे दाखवण्यासाठी, काही नाही दाखवण्यासाठी ते उचलू लागला. पण काय आश्चर्य, आसन जागच्या जाग हालायलाच तयार नाही. जागेपासून एक इंच सुद्धा हललं. श्रोता खूप घामाघूम झाला, दमून गेला, पण त्याला काही ते आसन उचलता आलं नाही. आणि मग तो पंडितजींना त्यांनी साष्टांग नमस्कार घातला, मी हारलो म्हणे, खरोखरच मारुती आहे म्हणे, रामकथा ऐकतोय, मी चुकलो म्हणे, मला क्षमा करा, मी तुमच्यावर विनाकारण शंका घेतली, हनुमान नक्कीच आहे यात मला तिळभरही शंका नाही. आता आजपासून मी तुमचा दास झालो म्हणे, मी तुम्हाला म्हणालो होतो ना, मी हरलोच, मी तुमचा दास सेवक होईल, तेव्हा मी तुमचा सेवक झालो. तात्पर्य काय, आज ही रामकथा इथे श्रवणासाठी हनुमंतच आहेत. कथा समाप्तीच्या वेळी पंडितजींनी हनुमंताच्या विसर्जनाचा भाग म्हणून परत म्हटला, कथा समाप्ती होत असे ऐकावे हनुमान, जाती सदनी सकल सुर श्रोते करती प्रयाण. कथा आता समाप्त झालेली आहे हनुमाना, सगळे लोक आता जायला लागलेले आहेत. आता सांगा आमुचे दंडवत प्रभूला विनवणं फार, आमचं दंडवत आहे म्हणून प्रभूला सांगा. आणि मज मज दासाची रघुद्या स्मृती वारंवार, माझी आठवण द्या रामाला वारंवार. एवढ्याच गोष्ट सांगून मी बंद करते.